श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 19 मे, वार रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहेत मोहिनी एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. महिन्यातून 2 एकादशी येतात आणि वर्षातून एकूण 24 एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. मोहिनी एकादशी ही दुःख, संकट, अडचणी दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. असं म्हटलं जातं की या मोहिनी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण केले होते. असुरांवरती वध करून त्यांनी देवतांना अमरतत्व दिले होते, म्हणून ह्या एकादशीचं व्रत जे आहे तर ते पाळले जाते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या मोहिनी एकादशीच्या दिवशी तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या घरातील सर्व पैशांच्या अडचणी या दूर होतील. रोज कुठून ना कुठून आपल्या घरामध्ये पैसे हे येत राहतील आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे. दोनही उपाय अतिशय प्रभावी आहे, यामुळे तुम्हाला हे दोनही उपाय करणं शक्य झालं तर तुम्ही आवर्जून करा. बघा, प्रत्येक तिथीमागे काहीतरी महत्त्व सांगितलं जातं आणि या तिथीवरच आपण सेवा, उपाय, उपासना करत असतो आणि त्याचं फळ देखील आपल्याला प्राप्त होत असतं. तुळस ही भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत आणि तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये कधीही कोणतेही वाईट संकट हे येत नाही. जर आपण तुळशीची कितीही काळजी घेतली आणि घरातली तुळस ही जर अचानक वाळून गेली तर कदाचित आपल्या घरावरती येणारं संकट हे माता तुलसीने स्वतःवरती घेतलेलं असतं आणि स्वतः जळून गेलेली असते. इतकं महत्त्व या आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला दिलं जातं आणि म्हणूनच या तुळशीची सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये पूजा देखील केली जाते. खास करून जेव्हा पौर्णिमा आणि एकादशी तिथी असते या दिवशी तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि या तुळशी संबंधित आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचं देखील आपल्याला फळ प्राप्त होत असतं.
तर आपल्याला हा उपाय आपल्या घरातील पैशांच्या अडचणी, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी करायची आहे. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये असं घडत असतं की आपल्या घरातले व्यक्ती हे भरपूर कष्ट मेहनत करत असतात, परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही. यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी या येत असतात आणि म्हणूनच नेहमी आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी म्हणूनच हे उपाय जे आहे तर ते केले जातात. जर तुम्ही एकादशी तिथीला हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतील आणि घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाईल. तुम्हाला जो उपाय मी सांगणार आहे हा उपाय तुम्हाला प्रत्येक महिन्यामध्ये ज्या 2 एकादशी येतात तर प्रत्येक एकादशीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. तर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतरनं सर्वप्रथम आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला देवांची पूजा करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, उद्या रविवार आहे आणि या दिवशी एकादशी आलेली आहे, त्यामुळे सूर्याला अर्घ आवर्जून द्यायचा आहे. सूर्याला अर्घ दिल्यानंतरनं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, या दिवशी तुळशीला जल अर्पण केलं जात नाही, तुळशीला स्पर्श देखील केला जात नाही, यामुळे आपल्याला हा उपाय तुळशीला स्पर्श न करताच करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी चिमूटभर हळद घ्यायची आहे. त्याचबरोबर या हळदीमध्ये तुम्हाला 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि या 2 वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. सोबतच जाताना तुम्हाला थोडंसं कुंकू घेऊन त्या कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि या कुंकवाने आपल्याला तुळशीपाशी किंवा तुळशीच्या वृंदावनवरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन आवर्जून द्यायच्या आहेत. तुळशीला अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर आपण ज्या 2 लवंगा आणि हळद घेऊन गेलेलो आहोत तर ती तुम्हाला तुळशीच्या मुळापाशी अर्पण करायची आहेत. सर्वप्रथम तुम्हाला हळद अर्पण करायची आहेत एक चिमूटभर आणि यानंतर तुम्हाला तिथेच त्या तुळशीच्या मुळापाशी 2 लवंगा तुम्हाला खोचायच्या आहेत. खोचताना त्याची फुलं वरती येतील अशा पद्धतीने या 2 अखंड लवंगा तुम्हाला त्या तुळशीच्या मुळापाशी खोचायच्या आहेत. खोचताना तुळशीला स्पर्श करू नका. बघा, एकादशीच्या दिवशी पिवळ्या रंगाला खूप महत्त्व दिलं जातं. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्याचबरोबर लवंगा देखील माता लक्ष्मीला प्रिय आहेत. हळद आणि लवंगा या माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचे काम करतात आणि यामुळे जर आपण लक्ष्मीजवळच या 2 वस्तू ठेवल्या तर आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते. यामुळे आपल्याला एकादशीला हा उपाय करायचा आहे. या 2 लवंगा तुम्ही खोचल्यानंतरनं तुळशीला 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि हा उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. इतर दिवशी तुम्ही लावत नसेल तर काही हरकत नाही, परंतु एकादशी दिवशी तुळशीपाशी तुम्ही नक्कीच एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. या तुळशीला तुम्हाला तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि तुळशीचं तोंड हे तुम्हाला उत्तर दिशेकडे लावायचं आहे, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय देखील खूप प्रभावी आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमची कोणतीही महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, उद्योग व्यवसाय असेल त्यात प्रगती होत नसेल, तुमच्या मागे सतत साडेसाती चालू असेल, तर तुम्हाला उद्यापासून एकादशीपासून तुम्हाला 21 दिवस दररोज तुम्हाला तुळशीची 5 पाने सायंकाळ होण्या अगोदर तोडायची, 4 ते 5 या दरम्यान, आणि रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून ही 5 पाने तुम्हाला खायची आहेत. पुन्हा दुसऱ्या दिवशी तुम्हाला सायंकाळ होण्या अगोदर 5 पानं तोडून ठेवायची, झोपताना उशीखाली ठेवायची, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून ती पानं खायची. असं केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व साडेसाती अडचणी या दूर होतात आणि प्रत्येक कामात यश देखील मिळतं. हा उपाय देखील तुम्ही नक्कीच करू शकता. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही हा उपाय गुरुवारच्या दिवशी सुद्धा करू शकतात. म्हणजे गुरुवारपासून पुढे 21 दिवस तुम्ही करू शकता. 21 दिवसामध्ये तुम्हाला काही अडचण आली, स्त्री असेल, मासिक धर्म आला, तर अशा वेळी तुम्ही जे दिवस आहेत तर ते स्किप करू शकतात आणि पुढच्या दिवसांपासून तुम्हाला पुन्हा हा उपाय सुरू करायचा आहे. त्याचबरोबर बघा, केळीच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो, यामुळे तुम्हाला उद्या संध्याकाळी केळीच्या झाडापाशी देखील एक दिवा लावायचा आहे. जर तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल तर नक्की तिथे एक दिवा लावा किंवा पिंपळ वृक्षाखाली तुम्ही हा दिवा लावला तरीही चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.